नाशिक जिल्हा महिला काँग्रेसच्या अध्यक्षा वंदनाताई पाटील यांच्या अध्यक्षतेखाली नाशिक जिल्हा महिला ग्रामीण काँग्रेसची मीटिंग संपन्न झाली. ऑल इंडिया महिला काँग्रेसच्या अध्यक्ष आदरणीय अलकाजी लांबा तसेच महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेस अध्यक्ष संध्याताई सव्वा लाखे यांनी 15 जुलै रोजी मुंबई येथे मीटिंग घेऊन या मीटिंगमध्ये जे विषय सांगितले ते तालुका अध्यक्षांपर्यंत पोहोचवून तालुका अध्यक्षांनी काँग्रेसचं काम करावं व अलकाजी लांबा यांनी महिलांनी बूथ कमिटी तयार कराव्या, पक्षाची ध्येय धोरणे ही जनतेच्या घराघरात जाऊन पोहोचवावी अशी माहिती दिली. जनतेला आजही काँग्रेस पक्ष हवा आहे, कारण महागाई व बेरोजगारी याला जनता त्रस्त झाली असून जनतेच्या घराघरात जाऊन काम करावं असं कार्यकर्त्यांना यावेळी वंदनाताई यांनी सूचना दिल्या. या कार्यक्रमावेळी उपस्थित सोशल मीडियाच्या उत्तर महाराष्ट्राच्या अध्यक्ष जुलीताई डिसुजा, निर्मला भटीवाल तसेच सुमन महाले, वैशाली देशमुख, सुमन कैचे, संगीता आव्हाड, गीतांजली बागुल, मनीषा आमरे, कौशल्या बनकर या उपस्थित होत्या. त्याचबरोबर ग्रामीणच्या तालुका अध्यक्ष रोहिणी शेळके, ललिता खांडवी, बेबीनंदा खंबायत, जयश्री कर्डक, सुमन फासाळे इतर कार्यकर्त्या महिला देखील उपस्थित होत्या. यावेळी उपस्थित सर्व महिला कार्यकर्त्यांनी काँग्रेस पक्षाने वंदनाताई पाटील यांना विधानसभा नाशिक पश्चिमची उमेदवारी द्यावी अशी मागणी केली आहे.
नाशिक पश्चिम विधानसभेमध्ये महिला जिल्हा अध्यक्ष वंदनाताई पाटील यांना काँग्रेसची उमेदवारी मिळावी ह्यासाठी सगळ्या महिला इथं आलेल्या आहेत. आमची अशी मागणी आहे की कोरोना काळामध्ये वंदनाताईंनी महिलांसाठी ज्या अडचणी, ज्या समस्या सोडवल्या, घराघरात जाऊन त्यांना प्रत्येक गोष्टीची माहिती दिली, त्यांना मदत हवी का हे सगळं विचारणाऱ्या एकमेव ज्या कार्यकर्ता आहेत त्या वंदनाताई आहेत. आणि सगळ्या इथं सगळ्या जमलेल्या महिलांची एकच विनंती आहे की आमच्या वंदनाताईला काँग्रेस पार्टीमधून येणाऱ्या विधानसभेला तिकीट मिळावं ही सर्वांची इच्छा आहे.
जिल्हाध्यक्ष पश्चिम विभागातल्या सर्व आमच्या नाशिक महिलांच्या असं म्हणणं आहे की आपल्या वंदनाताई पाटील यांना उमेदवारकी, आमदारची उमेदवारकी मिळावी आणि त्यांना तिकीट मिळावं आणि त्यांनी जास्तीत जास्त मतांनी निवडून यावं आणि पुढच्या त्यांच्या वाटचालीसाठी त्यांनी लोकांना अशी सगळ्यांची इच्छा आहे. आणि वंदनाताई पाटील यांनी शुभम पार्क आणि नाशिकमध्ये सगळ्यांनाच इतकी मदत केलेली आहे कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा. आणि मध्यंतरी पाण्याचा सुद्धा खूप असा विषय होता की पाणीच लोकांना येत नव्हतं, खूप अडचण होती पाण्याची. त्यावेळेला यांनी आपल्या स्वतःहून जातीने लक्ष देऊन पाण्याचा प्रॉब्लेम यांनी सोडून दिलेला आहे आणि खूप मदत करतात त्या महिलांना. याच्यासाठी त्यांना आमदारकीचे तिकीट मिळावं आणि त्यांचे जास्तीत जास्त लोक याच्याने त्यांना मदत व्हावी.
पश्चिम मतदारसंघातील महिला काँग्रेसच्या महिला अध्यक्ष यांना आम्ही वंदनाताई पाटील यांना आमदारकीचं तिकीट द्यावं अशी आमची सर्व महिलांची इच्छा आहे. कारण की त्यांनी तळागाळातील लोकांना कोविड काळात असो पूर्ण धनधान्य सर्व पुरवलं. कोणाची काही मदत असो, व्हेंटिलेटरची सेवा असो, दवा हॉस्पिटलची काही सेवा असो, रात्रंदिवस कोणताही वेळ काळ न पाहता त्यांनी प्रत्येकाची सेवा केलेली आहे. आणि इथे आमच्या इथं त्यांनी कोणताही जात धर्म किंवा माझ्या वार्डात हा माणूस आहे याच्यासाठी काम करत नाही. त्या कोणत्याही वार्डातले असो, कधीही रात्र असो दिवस असो, कोणतीही सेवा असो, ते रात्रंदिवस पुरवता. एक
नाशिकच्या काँग्रेसच्या कार्यकर्त्या वंदनाताई पाटील यांना काँग्रेस पक्षाने उमेदवारी द्यावा असं वाटतं मला. का वाटतं, मी पक्ष म्हणून नाही बोलत आहे, तर आज त्या जिथे तिथे ज्यांची गरज लागली तिथे तिथे अडचणीच्या वेळेस त्या एक माणुसकीच्या नात्याने आणि देवासारख्या धावून गेलेल्या आहेत. आणि त्यांनी असा नाही विचार केला की हा माझ्या पक्षातला आहे की हा माझ्या प्रभागातला आहे, असा कुठलाही न विचार करता त्यांनी सढळ हाताने मदत केली. आज त्यांच्याकडे कुठलंही पद नसताना त्यांनी जनतेला इतकी मदत करतात, तर मला वाटतं निश्चित त्यांना आमदारकी तिकीट दिलं आणि आमदारकीला जर त्यांना निवडून आणलं तर त्या इथून पुढून प्रभागातले इतके कामं करतील आणि त्या जातपात धर्म कधीच बघत नाही. आता मागे शुभम पार्कला एक नेपाळी मुलगा म्हणून भाजला, तेव्हा त्यांनी कुठलाही जात पात हा कुठल्या गावातला आहे कुठल्या याच्यातला आहे त्यांनी तो विचार न करता त्या मुलाला उचललं, हॉस्पिटलला ॲडमिट केलं आणि स्वखर्च त्यांनी 50,000 त्या मुलाला खर्च केले आणि त्यांनी त्याला जीवनदान मिळवून दिले. तर याच्यावरती हा विचार करून सगळ्यांनी त्यांचा विचार करावा हीच माझी अपेक्षा आहे.
Star 24 Fast News गौरव पाटील, नाशिक.